नमस्कार सर्वांचे. चला तर आज आपण पाहणार आहोत पहा, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण, जिल्हाधिकारी कार्यालय बीड, आपत्ती व्यवस्थापन शाखा. तर यांनी काय आदेश काढला आहे पहा. तर आपत्ती व्यवस्थापन शाखा, आपत्ती व्यवस्थापन अधिनियम दोन हजार पाच कलम पंचवीस, तीस, दोन, तीन, पाच व अठरा, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, शासन परिपत्रक क्रमांक संकीर्ण दोन हजार एकोणीस व एकशे नव्याण्णव एस टी दोन दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार एकोणीस, भारतीय हवामान विभाग मुंबई यांचेकडील दिनांक पंधरा नऊ दोन हजार पंचवीस रोजीच्या सतर्कतेचा इशारा आहे पहा. आणि आदेश आहे पहा, ज्या अर्थी नमूद क्रमांक दोन अन्वये प्रादेशिक हवामान विभागाच्या पूर्वसूचनेनुसार जिल्ह्यातील त्या त्या भागातील स्थानिक परिस्थितीचा आढावा घेऊन संपूर्ण जिल्हाकरिता अथवा जिल्ह्यातील ठराविक स्थानिक क्षेत्रातील शाळांना सुट्टी जाहीर करण्याचे जिल्हाधिकारी यांना सक्षम प्राधिकारी म्हणून अधिकार प्रदान करण्यात आलेले आहेत. त्या अर्थी आपत्ती व्यवस्थापन अधिनियम दोन हजार पाचमधील कलम पंचवीस अन्वये जिल्हाधिकारी हे आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचे अध्यक्ष आहेत व संदर्भ क्रमांक दोन कडील शासन परिपत्रकानुसार शाळांना सुट्टी जाहीर करण्याचा अधिकार संबंधित जिल्हाधिकारी यांना देण्यात आलेला आहे. आणि ज्या अर्थी हवामान विभागाने दिलेल्या सर्व पूर्वसूचनेनुसार बीड जिल्ह्यात दिनांक चौदा नऊ दोन हजार पंचवीसपासून मुसळधार पाऊस चालू आहे. बीड जिल्ह्यातील अनेक भागात मुसळधार पाऊस सुरू असल्याने तसेच तालुक्यातील नद्यांनी धोका पातळी ओलांडली असल्याने बीड जिल्ह्यात अनेक भागात पूर पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. बीड जिल्ह्यात कोणत्याही प्रकारची अनुचित घटना घडू घडून येत तसेच अतिवृष्टीमुळे आपत्कालीन परिस्थिती निर्माण झाल्यास त्याचा परिणाम शालेय विद्यार्थ्यांवर होऊ नये याकरिता जिल्ह्यातील सर्व शाळा, महाविद्यालय, अंगणवाडी, पूर्व प्राथमिक व प्राथमिक महाविद्यालय मधील विद्यार्थ्यांना दिनांक सोळा नऊ दोन हजार पंचवीस रोजी सुट्टी असणे आवश्यक आहे. त्या अर्थी मी जिल्हाधिकारी तथा अध्यक्ष जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण बीड जिल्ह्यातील सर्व अंगणवाडी, सरकारी व खाजगी प्राथमिक व माध्यमिक शाळा, जिल्हा परिषद शाळा, नगरपालिका शाळा, अनुदानित व विनाअनुदानित शाळा, सर्व आश्रमशाळा, सर्व महाविद्यालय तसेच आयुक्त व्यवसाय व प्रा प्रशिक्षण केंद्र यांच्या आस्थापनेवरील शैक्षणिक संस्थांना दिनांक सोळा नऊ दोन हजार पंचवीस रोजी सुट्टी जाहीर करीत आहे.
परंतु दिनांक सतरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी होणाऱ्या मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाची पूर्वतयारी करणाऱ्या शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांना सुट्टीतून वगळता येत नाही. तर हा आहे पहा जिल्हाधिकाऱ्यांचा आदेश. सोळा तारखेला सुट्टी आहे, परंतु सतरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी होणाऱ्या मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाच्या पूर्वतयारी करणाऱ्या शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांना सुट्टीतून वगळण्यात येत आहे. धन्यवाद.